नमस्कार मित्र, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज आपल्यासाठी मी एक माझी खास नवीन कविता घेऊन आलेलो आहे, जगण्याचा चंग. झाकतो उरातले दुःख मी, चेहऱ्यावरी रंग हसण्याचा. झाकतो उरातले दुःख मी, चेहऱ्यावरी रंग हसण्याचा. पुरवून छंद वादळाचा रोज, पुरवून छंद वादळाचा रोज, चंग बांधतो मी जगण्याचा. झाकतो उरातले दुःख मी, चेहऱ्यावरी रंग हसण्याचा. पुरवून छंद वादळाचा रोज, चंग बांधतो मी जगण्याचा. या जगाला जंग कसे म्हणू, या जगाला जंग कसे म्हणू, पाठीवरीच होतो वार त्यांचा. ह्या जगाला जंग कसे म्हणू, पाठीवरीच होतो वार त्यांचा. करतात किती पुंग्या हरामी, करतात किती पुंग्या हरामी, स्वार्थी होतो घास गाजराचा, स्वार्थी होतो घास गाजराचा.